नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
जनसुरक्षा विधेयक व प्रवीण गायकवाडांवरील हल्ल्यानंतर प्रकाश आंबेडकरांनी काय म्हणाले पहा.
जनसुरक्षा कायद्यावरील महाविकास आघाडीच्या संभ्रम निर्माण करणाऱ्या भूमिकेवरून चर्चा रंगली असतानाच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी सातत्याने विरोध केला आहे. महायुती सरकारने केलेला जनसुरक्षा कायदा यू ए पी ए कायद्याची डुप्लिकेट कॉपी असल्याची टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहांना असा कायदा करण्याचा अधिकार नाही असे मी मानत असल्याचे ते म्हणाले. प्रकाश आंबेडकर म्हणाले की.
करण्याच्या दृष्टिकोनातून अधिकारच नाही असं मी त्या ठिकाणी मानतोय. कन्करंट लिस्ट जी आहे, सातवी अनुसूचित संविधानाला जोडलेली आहे, त्याच्या तीन प्रमाणे prevention detention for reasons connected with security of the state, म्हणजे राज्याच्या सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून प्रिव्हेन्शन डिटेन्शनचा कायदा करता येतो, हा पहिल्यांदा आहे. दुसरं जे आहे ते मेंटेनन्स ऑफ पब्लिक ऑर्डर अशा पद्धतीचा आहे. तिसरा जो आहे or maintenance of supply and service essential to the communities, म्हणजे पूर्वीच्या काळी जे बहिष्कार होता समूहावरती आणि अशा समूहाचं अन्नधान्य म्हणा किंवा दुकानं म्हणा किंवा शेतामध्ये कामं म्हणा, अशी जी बंद करण्यात येत होती, अशाच ठिकाणी त्यांना करण्याचं आहे. त्या ह्या तीन गोष्टींवरतीच त्यांना असणार आहे. याच्या पलीकडे राज्य शासनाला कुठलाही कायदा करण्याचा अधिकार नाही. आता पहिला विषय जर आपण घेतला सिक्युरिटी ऑफ the state असं आपण त्या ठिकाणी म्हटलं तर आत्ताचा नवीन कायदा जो आहे बी एन एस एस आणि बी एन एस, म्हणजे जुना लोकांच्या तोंडामध्ये तोच आहे क्रिमिनल प्रोसिजर कोड आणि इंडियन पेनल कोड, या दोन गोष्टी अगोदरच कायद्याने बंदिस्त करण्यात आलेल्या आहेत आणि सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून जे काही कायदे करायचे होते ते त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. हा सेंट्रलचा कायदा आहे, पण हा सेंट्रलचा कायदा असूनही कन्करंट लिस्टमध्ये त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि त्या कन्करंट लिस्टच्या माध्यमातून राज्यांना सुद्धा अधिकार देण्यात आलेला आहे की राज्याची सुरक्षितता पाहत असताना तुम्हाला त्याच्यामध्ये ॲडिशन काय करता करायचं असेल तर ते तुम्हाला त्या ठिकाणी करता येतं.
राहिला प्रश्न या ठिकाणी दोन गोष्टींचा आहे. एक म्हणजे प्रिव्हेन्शन म्हणजे काय? प्रिव्हेन्शन म्हणजे थांबवणं आणि क्रिमिनल ऍक्ट म्हणजे काय, जी कृती करून झालेली आहे आणि ती गुन्हेगारी स्वरूपाची आहे अशा संदर्भातला आहे. त्याच्यामुळे शासनाला प्रिव्हेन्शन करायचं असेल तर हे प्रिव्हेन्शन राज्याची सिक्युरिटी, आता राज्याची सिक्युरिटी जी आहे म्हणजे राज्य एकत्र ठेवणं हा त्याच्यातला असणारा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आता ही राज्याची सिक्युरिटी कुठच्या पद्धतीने म्हणजे पब्लिक सिक्युरिटी ज्याला म्हटण्यात आलेलं आहे, राज्याची सिक्युरिटी म्हणजे सिक्युरिटी ऑफ the state असं जे म्हटलेलं आहे हे कुठेही त्या कायद्यामध्ये डिफाईन करण्यात आलेलं नाही. त्याचं ज्याला म्हणता येईल की त्याची व्याप्ती काय, कुठच्या ॲक्शनला ही राज्याच्या सिक्युरिटीला धोकादायक आहे अशी जी नियमावली पाहिजे होती ती नियमावली या कायद्यामध्ये नाही अशी मी त्या ठिकाणी मानतो. दुसरं, प्रिव्हेन्शन करण्याचा जो अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे तो सामाजिक स्वरूपाचा आहे आणि तो सामाजिक स्वरूपाचा बंधन म्हणजे मी जसं म्हटलं की बहिष्कार कुठल्या तरी समूहावरती, सामुदायिक त्या समूहावरती असणारा दंड लावणं, अशा ज्या स्वरूपाचे जे गावामध्ये म्हणा किंवा शहरामध्ये म्हणा किंवा ज्याला आपल्याला म्हणता येईल की भ्रूण हत्यासारखे असणारे जे इश्यूज आहेत त्याचा कुठेही उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला नाही. किंवा जे डॉक्टर्स आहेत सेक्स टेस्ट करतात त्यांना असणारं प्रिव्हेन्शन करण्यासाठी जी तरतूद पाहिजे तीही तरतूद या ठिकाणी दिसत नाहीये. त्याच्यामध्ये एकच दिसतंय ते म्हणजे अर्बन नक्षल. आता तुम्ही अर्बन नक्षल कोणाला म्हणणार हाही त्याच्यातला महत्वाचा भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. अर्बन नक्षल जो दंगल करणार त्याला तुम्ही म्हणणार आहात का?
किंवा जे आज पूर्णपणे आर एस एसच्या वेबसाईटवरती किंवा इतर वेबसाईटवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि Mohan Bhagwat A K forty seven किंवा त्याच्यासारख्या असणाऱ्या ए के एटी फोर किंवा टॉमी गन्स यांची पूजा करताना जे दिसतात आहेत, मिलिटरीमध्ये सुद्धा ए के फॉर्टी सेवनची ट्रेनिंग मिलिटरीच्या अर्ध्या लोकांना दिल्या जाते, अर्ध्या लोकांना दिल्या जात नाही. टॉमी गन्सचा वापर जो आहे, ज्याला प्रशिक्षण दिलेलं आहे त्यालाच त्याचा असताना वापर करता येतो, इतर कोणालाही वापर करता येत नाही. अशा अनेक त्या पूजेमध्ये असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यांचा मी असताना उल्लेख करू शकतो. शास्त्राला माझं म्हणणं असं आहे की हे पूजा करणारे जे आहेत त्यांच्या विरोधात तुम्ही असताना त्यांना अर्बन नक्षलवाद म्हणणार आहात का? शासन जर त्यांना अर्बन नक्षलवाद म्हणणार नसेल तर आम्ही कोर्टामध्ये जसं हे चॅलेंज करण्यासाठी जाणार आहोत, रद्द होईल त्यावेळेस होईल असं मी त्या ठिकाणी मानतोय, पण त्याच्या अगोदर आम्ही असताना नागरिकांना म्हणणार आहोत की हे जे पूजा करणारे जे आहेत, सशस्त्राची पूजा करणारे जे आहेत, हे अर्बन नक्षलवाद आहे आणि म्हणून या कायद्याखाली त्यांच्यावरती केसेस दाखल करा, हा सुद्धा स्टँड आम्ही असताना त्या ठिकाणी घेणार आहोत. दुर्दैव मी असं म्हणेन, हे सगळं मटेरियल सोशल मीडियावरती आणि काही अधिकृत साईट्सवरती उपलब्ध असताना सुद्धा विरोधी पक्षाने कच खादली असं मी त्या ठिकाणी मानतोय. जिथे विरोध केला पाहिजे होता तिथे त्यांनी विरोध केला नाही, म्हणजे विधान सभेमध्ये जो विरोध झाला पाहिजे होता तो विरोध त्यांनी केला नाही. आता मी असताना ऐकतोय की आम्ही असताना विधान परिषदेमध्ये त्याचा विरोध करणार आहोत.